हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही चाललो ते सगळं घेऊन शेतावरती. शेतावरती जे देव असतात, शेताचे राखणदार, त्याचा नैवेद्य असतो. वर्षातून एकदा नैवेद्य केला जातो. ते नैवेद्य करण्यासाठी आम्ही शेतावरती चाललेलो आहोत. तर ते कसं करतात, त्याची तयारी कशी असते, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार. हा भात आहे, ज्या शेतामध्ये नैवेद्य करायचं ना त्या शेतामध्येच पिकवलेलं भात आहे. आता हे भात ना जोपर्यंत देवाला नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत ते घरामध्ये शिजवत नाहीत किंवा कोणी खात नाही आहेत. नैवेद्य दाखवल्यानंतरच घरामध्ये ते खाल्लं जातं. हे तांदूळ आपण जे केलेले आहेत, भात जे भरडून जात्यावर केलेलं आहे ते जात्यावरतीच दळलं जातं. चक्कीतून भरडून आणलेलं नैवेद्य चालत नाही, त्यासाठी असं जात्यावरतीच भरडून केला जातो. आता इथे सगळ्यांना नैवेद्यासाठी काय काय सामान लागतो ते आई एका घमेल्यामध्ये भरून घेते. पूर्वी टोपले असायचे, त्या टोपल्यामध्ये भरलं जायचं. पूर्वी टोपला शेणाने सारून वगैरे मग त्याला कणा वगैरे काढायचं, पण आता काय ते एवढं वापरत नाही आहेत. घम्याल आहे, घम्यालामध्ये कणा काढून घेतलेला आहे. आणि नैवेद्यासाठी जे जे साहित्य लागतो, तिथे जे शिजवायला लागतात ते सर्व इथे भरलेलं आहे. ओटीचं सामान, तांदूळ, पीठ, त्याच भातापासून पीठसुद्धा जात्यावरतीच दळून घेतलेलं आहे, कारण तिथे वडे करावे लागतात. आता इथे ना नैवेद्यासाठी परडी भरली जाते. तर परडीसुद्धा इथे दादा बनवून घेते. बांबूची एक काठी घेऊन आलेली आहे, त्याच्यापासून तो परडी तयार करून घेते. ही परडी करण्याची पण एक वेगळी पद्धत आहे, म्हणून मी तुम्हाला खास व्हिडिओमधून दाखवते. तिथे बघा, हे बांबूचे ना आता पातळ पातळ ना असे काट्या तयार करून घेणार आहे, चिरून त्याचे पातळ असे पट्ट्या तयार करून घेणार, काट्या नाही पट्ट्या म्हणू शकतो आपण त्याला. तर ते कसं करत आहे तुम्हाला एक फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ दाखवून घेते. पूर्वी ना आजोबा पंजोबांपासून जे पारंपरिक पद्धतीने ती नैवेद्य करण्याची जी पद्धत आहे ना त्याच पद्धतीने करून आणि त्याच पद्धतीने सुद्धा ही परडी बनवली जाते. इथे तयार झालेली आपली परडी आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा ज्या मोठ्या अशा काट्या होत्या ना त्या बाजूने कट करून घेतलेल्या आहेत. हे आहे आमचं शेत आणि त्या शेतावरती असलेलं हे देव, हे शेताचे राखणदार म्हणून ओळखले जातात. कोकणामध्ये तुम्ही कुठेही गेलात ते शेतावरती राखणदार असतो. हा देव शेताचा राखणदार शेताच्या कडेला, शेताचं जे बांध असतं ना तिथे झाडाखाली विराजमान असतो. हा दगडाच्या स्वरूपात असतो. शेतकऱ्यांचा असा ठाम विश्वास असतो की हा देव शेताचे रक्षण करतो. वन्य प्राणी किंवा मग नैसर्गिक आपत्ती, चांगलं पीक येण्यासाठी शेताचे रक्षण करत असतो. पेरणीपूर्वी किंवा पीक काढल्यानंतर शेतकरी आवर्जून देवाला नैवेद्य देतो. नैवेद्यामध्ये पिकवलेलं धान्य, फुलं, फळं, नारळ, ओटी, त्याचप्रमाणे कोंबडा किंवा बोकडाचाही नैवेद्य दिला जातो. दादा एकीकडे नैवेद्याची तयारी करतो, शेतावरतीच हे शिजवलं जातं. तोपर्यंत मी तुम्हाला एक शेताची झलक दाखवते. बाजूला बघा आहे आमचं शेत आणि ह्या शेताच्या देवाचं नैवेद्य.
इथे एकीकडे तो तयारी करतोय आणि एकीकडे लहान मुलं इथं टाइमपास म्हणून पत्ते घेऊन आलेले आहेत खेळण्यासाठी, कारण इकडे नैवेद्य होईपर्यंत त्यांना काहीतरी विरंगुळा पाहिजे म्हणून ते खेळत बसलेले आहेत. कारण आमच्या देवाची अशी प्रथा आहे की जो व्यक्ती नैवेद्य करतो तो पूर्ण नैवेद्य होईपर्यंत काहीच बोलत नाही आहे, गप्प राहून तो नैवेद्य करत असतो. एकीकडे दादांनी चुळ्यावरती भात शिजत ठेवलेला आहे आणि इथे बघा एका पातेलीमध्ये ना पीठ आहे, हे त्याच धान्याचं पीठ आहे, जात्यावरती दळलेलं आहे. त्यांनी बारीक गूळ चिरून घेतलेला आहे आणि त्या गुळाचं पाणी तयार करून त्याच्यामध्येच पीठ टाकून तो वडे तयार करून घेणार आहे. आता तो पूर्ण पीठ भिजून घेणार आहे. इथे नाडा घेतलेला आहे आणि परडीला आता सजवून घेणार आहे. चारी बाजूनी नाडा तो परडीला बांधून घेणार आहे आणि नैवेद्यासाठी परडी भरून घेणार आहे. आता परडीमध्ये काय काय भरणार आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. चुल्यावरती भात आपला शिजत आलेला आहे. एकीकडे दादा वडे थापून घेते, थापून सगळं असं ताटामध्ये साईडला तयारी करून ठेवून घेते आणि इथे तेल गरम करून त्याच्यामध्ये वडे अलटी पलटी करून दोन्ही बाजूनी छान असे तळून घेते. खूप मस्त टेस्टी होतात आणि शेतावरती जेवायला ना म्हणजे जे नैवेद्य खायला खूप मजा येते. वडे तळून झाले आणि इथे ना त्याच पिठापासून दादांनी दिवे तयार करून घेतलेले आहेत आणि मोठे बाबा इथे त्याच्या वाती तयार करून दिवे पेटून घेणार आहे नैवेद्य दाखवायला किंवा देवासमोर तिथे ठेवायला. एकीकडे दादा परडी भरून घेते. परडीमध्ये एक पान ठेवून घेतलेलं आहे. अबीर, गुलाल, ओटी आणि कडधान्य, मिक्स कडधान्य, जेवढे सर्व प्रकारचे कडधान्य आपण खातो ना तेवढ्या प्रकारचे थोडे थोडे कडधान्य घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी असे मिक्स करून एका पिशवीमध्ये घेतलेले आहे आणि हे परडीमध्ये ठेवून घेतले. परडी भरून देवासमोर नेऊन त्याला नमस्कार करून ते मान तिथे ठेवून दिलेला आहे. देवाला कोंबड्याचा नैवेद्य म्हणून दिला जातो. इथे मुली घरी जाऊन दोन कोंबडे घेऊन आलेले आहेत. आता त्याची पूजा केली जाते. कोंबड्याचा मान देऊन झाल्यानंतर इथे नैवेद्य दाखवायची तयारी करून घेतलेली आहे. इथे सर्व पानं लावून त्याच्यामध्ये देवांसाठी नैवेद्य काढले जातात. शिजवलेला भात, वडे, नारळ, गूळ, खोबरं असं सर्व ठेवून जे कोंबडं आणलेलं होतं त्याचं कलेजी पेटा म्हणून देवाला नैवेद्य दिला जातो. अजूनही आधुनिक शेती आली असली तरी कोकणात ही परंपरा जिवंत आहे. कारण हा केवळ दगड नाही आहे, हा शेतकऱ्यांच्या विश्वासाचा, मेहनतीचा आणि नात्याचा प्रतीक आहे. कोकणातील शेताचा देव म्हणजे श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा संगम. ही परंपरा जपणे म्हणजे आपल्या मातीशी नातं जपणं आहे.
आजचा नैवेद्य खास आहे. ताजं जेवण, गरमागरम भात, कुरकुरीत वडे आणि परंपरेनुसार कोंबड्याचा नैवेद्य. आता शेतात सगळेच मोकळ्या हवेमध्ये असे पंक्तीने बसून नैवेद्याचा आनंद घेत आहेत. गरमागरम जेवण आणि नैवेद्य. इथे मी सगळ्यांना पानं आहेत, झाडाची पानं आणलेली आहेत, त्याच्यामध्ये नैवेद्य देत आहे सगळ्यांना असं प्रसादी म्हणून. आणि सगळी मुलंसुद्धा आवडीने खात आहेत.
डायरेक्ट भातात.
मुलांची तर मजा सुरू होती. सगळे अवतीभोवती बसून असे बघत होते की मला कधी देत आहेत. खूप एक्साइटमेंट होती त्यांना त्या नैवेद्याचा आनंद घ्यायची. खूप अशा आवडीने बसून खात सुद्धा होते आणि सगळ्यांना आवडलेला सुद्धा होता. शेतात बनवलेलं नैवेद्य मनही भरतं आणि पोटही भरतं. देवाच्या कृपेने आणि निसर्गाच्या सानिध्यात ही पंगत आणखीच खास वाटते. जेवणाला एक वेगळीच रंगत येऊन जाते आणि एक वेगळाच आनंद असतो. अशीच टिकून राहू ही कोकणातील परंपरा आणि मातीशी जोडलेलं नातं. कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
सगळे व्हिडिओ.